अ, अमरावती जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नाही, मात्र आता पालकमंत्री कोण होईल अशा ज्या आहेत त्या चर्चा रंगतात. काय वाटते, कोण अमरावतीचं पालकमंत्री होऊ शकते?
असं आहे, विदर्भाचे म्हणजे जो आज विदर्भामध्ये एक मोठा मुख्यमंत्रीपद हे खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री विदर्भाचा आहे, सक्षम मुख्यमंत्री आहे, मजबूत आहे आणि विदर्भाच्या जे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये नेहमी पाहिलं चांगले खाते ते पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये मिळत होते, हा सगळ्यात चांगले खाते विदर्भाला मिळालेले आहे आणि मोठ्या प्रमाणात चांगले खाते आणि मुख्यमंत्री विदर्भाचा आहे हे आपलं सौभाग्य आहे. आणि मला असं वाटते मुख्यमंत्री योग्य पद्धतीनं डिव्हिजनलचं हेडक्वार्टर आहे अमरावती, मोठ्या प्रमाणात भाजप बहुमताने या निवडून आलेली आहे. या ठिकाणी चांगला चेहरा हा मुख्यमंत्र्यांचा अमरावती जिल्ह्याला मिळेल असा मुख्यमंत्र्यांना माझा विश्वास आहे आणि लवकरच या ठिकाणी मुख्यमंत्री मिळेल. आणि बावनकुळेजी हे प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहे, यांनी राज्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगली मेहनत केली आहे. म्हणून आमची मागणी राहील की चंद्रशेखरजी बावनकुळे जर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तर मला असं वाटते सगळ्यांना ते चांगल्या प्रकारे न्याय देईल असा विश्वास आहे.